आजचा जो बायोडाटा आहे ते थोडं जास्त वय झालेल्या आणि साधारण अपेक्षा असणाऱ्या मुलीचा आहे. अपेक्षा ही मी स्वतः मुलीशी बोलून मुलीने अपेक्षा मला सांगितलेल्या आहेत, त्यामुळे विनंती आहे कृपया व्हिडिओ पूर्ण ऐका, यांच्या अपेक्षा पूर्ण ऐका आणि तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीचा कोणताही मित्र जर काही अपेक्षित बसत असेल तर आठवणीने त्याला हा व्हिडिओ शेअर करा. त्यांची सर्वात महत्त्वाची अपेक्षा आहे की यांना निर्व्यसनी मुलगा हवा आहे. त्यांना साधारण शिक्षण असणारा सुद्धा मुलगा पाहतोय, ग्रामीण भागातला सुद्धा मुलगा पाहतोय, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जर का आपल्या विवाह केंद्रामध्ये नाव नोंदणीविषयी माहिती घ्यायची असेल तर स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिसतात, त्या नंबरवरती सकाळी 10 ते 5 या वेळेमध्ये फोन करा. तसेच आपलं पुणे धनकवडी बालाजीनगर या एरियामध्ये आपलं ऑफिस आहे आणि साताऱ्यामध्ये बरोबर एसटी स्टँडच्या समोर आपलं ऑफिस आहे. तुम्ही थेट ऑफिसमध्ये भेटून सुद्धा नाव नोंदणी करू शकता किंवा ऑनलाईन व्हॉट्सअपवरती तुमचा बायोडाटा फोटो पाठवून गुगल पे फोन पे करून सुद्धा तुम्ही नाव नोंदणी करू शकता. आणि तुम्हाला जर का मला स्वतःला भेटायची इच्छा असेल तर तुम्ही ऑफिसवरती फोन करा, मी कधी कोणत्या ऑफिसवर अवेलेबल आहे त्याची माहिती घ्या आणि तरी येण्या अगोदर विनंती राहील की एक दिवस आधी फोन करा. तर आपण या मुली थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव, देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर्ड वधूवर केंद्र म्हणजेच शिवराज मराठा वधूवर केंद्रामध्ये तुमचे स्वागत करतो. मुलीचे जन्मवर्ष आहे 1986. मुलीचं शिक्षण हे 12वी झालेलं आहे. मुलीचा घटस्फोट झालेला आहे, पण त्यांना पहिल्या लग्नापासून कोणतंही अपत्य नाहीये. ही मुलगी सध्या अहिल्यानगर येथे त्यांच्या आईच्या घरी राहत आहे. त्यांच्या कुटुंबात आई आणि भाऊ असा त्यांचा परिवार आहे. त्यांच्या भावाचं सुद्धा लग्न झालेलं आहे. वडील आहेत ते मुलीचे वारलेले आहेत. एक साधारण मध्यमवर्गीय कुटुंबातली ही मुलगी आहे. त्यांची सर्वात पहिली अपेक्षा आहे की त्यांना मुलगा हा निर्व्यसनी हवा आहे आणि एखादा मुलगा जर का अहिल्यानगर भागातील असेल तर त्या मुलास पहिला प्रेफरन्स राहील, नसेल तर मुलगा मग सांगली, कोल्हापूर, सातारा, नाशिक, धाराशिव इत्यादी जिल्ह्यातील चालेल किंवा इतर जिल्ह्यातील सुद्धा त्यांना मुलगा चालेल. फक्त त्यांना एक सांगितलं होतं की मुलगा हा पुणे किंवा मुंबई या जिल्ह्यामधील त्यांना नको आहे, त्यामुळे इतर जिल्ह्यातील स्थळ असतील तरी तुम्ही नक्कीच संपर्क करा. ग्रामीण भागातील मुलगा त्यांना चालत आहे, शेती हा व्यवसाय करणारा मुलगा त्यांना चालत आहे, एखादा मुलगा छोटी मोठी नोकरी करतोय किंवा छोटा मोठा व्यवसाय करतोय असंही स्थळ त्यांना चालत आहे. शिक्षणाचीही अट त्यांनी सांगितलेली नाहीये. एखाद्या मुलाचं शिक्षण 10वी किंवा 10वी पासून जास्त असेल असंही स्थळ त्यांना चालेल. फक्त मुलगा हा स्वभावाने चांगला असावा, मनमिळावा असावा, घरातली माणसंही मुलाचे चांगले असावीत, थोडीफार मुलाची शेतजमीन किंवा थोडीफार मुलाची काहीतरी प्रॉपर्टी असावी, होतकरू आणि मेहनती मुलगा हा असावा. त्या मुलीचा घटस्फोट झालेला आहे, पण आज गावागावात काही अशी अनेक मुलं आहेत, त्या मुलांना या व्हिडिओच्या माध्यमातून मी विनंती करू इच्छितो की आज कित्येक गावामध्ये 20, 30, 40, 50 अशी मुलं सापडतील की ज्या मुलांची वय वाढलेली आहेत आणि काही कारणास्तव त्या मुलांची लग्न अजूनही झालेली नाहीयेत. आणि त्याही मुलांना मी एक विनंती करेन की तुम्हाला जर काही स्थळ चालत असेल तर नक्की तुम्ही ह्या स्थळाचा सकारात्मक विचार करा. आज समाजामध्ये कमी शिकलेल्या मुलींची स्थळं ही अत्यंत कमी आहेत, साधारण अपेक्षा असणाऱ्या मुलींची स्थळं ही अत्यंत कमी आहेत. आज मुली जास्त प्रमाणात शिकल्यामुळे मुली या शहरी भागामध्ये नोकरी करत आहेत आणि त्यांच्या अपेक्षाही त्याप्रमाणे राहत आहे. त्यामुळे मुलांच्या तुलनेमध्ये शिक्षण झालेल्या मुली ह्या खूप जास्त प्रमाणात आहेत. त्यामुळे नक्की ज्या मुलांचा पुनर्विवाह आहे त्यांना पुनर्विवाहित वधू हवी असेल किंवा जी मुलं प्रथम आहेत त्यांना अशी स्थळ चालत असेल तर नक्कीच तुम्ही आजच आपल्या विवाह केंद्राशी संपर्क करा. जर का आपली विवाह केंद्राची माहिती योग्य वाटत असेल, नावनोंदणीविषयी माहिती योग्य वाटत असेल तर तुम्ही नावनोंदणी सुद्धा करू शकता. कारण आज समाजामध्ये आपण पाहतोय की मुलींचे शिक्षण हे खूप जास्त प्रमाणात झालेले आहे. जवळजवळ 100 मुलींमधल्या 90-95 मुली ह्या ग्रॅज्युएट आहेत. किंवा काही मुलांना व्यवसाय करण्याची आवड असल्यामुळे काही मुलांनी अर्धवट शिक्षण सोडलेलं होतं की मुलं आज पैसे सुद्धा चांगले कमवत आहेत, पण बऱ्याच मुलींचं असं झालंय की प्रायोरिटी, प्राधान्य ते शिक्षणाला देत आहेत आणि त्याच्यानंतर ते बाकीच्या गोष्टी बघतायत. त्यामुळे आज खेडेगावातल्या मुलांना लग्नासाठी अडचण येतात. काही मुलींचं असंही आहे की त्यांना ग्रामीण भागात राहायचं नाही, त्यांना शहरी भागात राहायचं आहे. म्हणून आज ग्रामीण भागातल्या मुलांना लग्न करताना प्रचंड त्रास हा होत आहे. लवकर त्यांना सहजासहजी मिळती जुळती स्थळंही मिळत नाहीयेत. कित्येक तरी मी ग्रामीण भागातली मुलांचे पालक ज्यावेळेस आपल्या ऑफिसमध्ये भेटायला येतात, अक्षरशः बरेच मुलांचे पालक हे त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं, त्यांना त्यांच्या डोळ्यासमोर तो प्रश्न दिसत असतो त्यांच्या चेहऱ्यावरती की आपल्या मुलाचं लग्न होईल का नाही, काहीही करा, कुठले ॲडजस्ट करा, आम्ही सगळ्या गोष्टीसाठी आम्ही तयार आहे. आज ही अवस्था ग्रामीण भागातल्या मुलांची, सगळ्याच मुलांची नाही म्हणत मी, पण बऱ्यापैकी मुलांची, ज्या मुलांची शिक्षण कमी आहेत, आर्थिक थोडंसं मुलं स्थिरसावर जास्त नसतील, अशा बऱ्यापैकी मुलांचं झालेलं आहे. तर त्या मुलांना सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून मी विनंती करेन की तुम्हाला जर काय ॲडजस्टमेंट करायची इच्छा असेल, ॲडजस्टमेंट करायची तयारी असेल तर खरोखर एक चांगलं स्थळ आहे. तुम्ही नक्की त्या स्थळाचा सकारात्मक विचार करा. तुम्ही नावनोंदणी करून आपल्या ऑफिसमधून सुद्धा यांचा बायोडाटा ऑनलाईन घेऊ शकता, तुम्ही जर काय यांच्या अपेक्षेत बसत असाल तर, किंवा थेट आपल्या ऑफिसमध्ये या. तुम्हाला जर मला भेटायचं असेल मला भेटा, आपण तुमच्यासमोर मी त्या स्थळाशी सुद्धा संपर्क आपण करून देऊ शकतो. आपले हे विवाह केंद्र मराठा समाजासाठी कार्यरत आहे. मी गेले जवळजवळ 12-13 वर्षाखाली मराठा समाजातील मुला मुलींची लग्न मी जुळवत आहे. त्यामध्ये प्रथम मुलं असतील, पुनर्विवाहित मुलं मुली आहेत, अपंग मुलं मुली आहेत, त्या सर्वांसाठी आम्ही लग्नासाठी प्रयत्न करतोय. आपल्या विवाह केंद्रामध्ये सुद्धा उच्च शिक्षित मुलींची मुलांची भरपूर प्रमाणात स्थळे आहेत. आज अडचण येते ते म्हणजे कमी शिकलेल्या खेडेगावात राहणाऱ्या छोटी मोठी नोकरी किंवा व्यवसाय करणाऱ्या मुलांची. या मुलांकडं सहसा कोण जास्त करून लक्ष देताना आढळत नाहीये, कारण या मुलांच्या लग्नासाठी जास्त त्रास घ्यावा लागतोय. उपलब्ध असणारे स्थळ खूप कमी प्रमाणात आहेत आणि काही पालकांना सुद्धा असं झालेलं असतं की लवकर लग्न करायचं आहे, काहीतरी अर्जन्सी असते किंवा त्यांना सुद्धा टेन्शन असते की, आणि प्रत्येकाला सुद्धा वाटत असते की आपल्या मुलाचं लग्न हे लवकर व्हावं. ते सुद्धा प्रेशर आमच्यावरती आहे की या मुलांसाठी जास्तीत जास्त प्रोफाईल्स कुठून आणायच्या. तर आपल्या विवाह केंद्रामध्ये कमी शिकलेल्या मुलांनी ज्यावेळेस नावनोंदणी करत आहेत त्यावेळेस आम्ही सुरुवातीला प्रत्येकाला सांगतो, तसा मेसेज सुद्धा देतो आणि या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा मी तुम्हाला सांगेन की कमी शिकलेल्या मुली तुम्हीही पाहत असाल, तुमच्या आजूबाजूला असेल, तुमच्या नातेवाईकामध्ये असेल, की ह्या अत्यंत कमी आहेत. 100 मुलींमागे अक्षरशः एक 4-5 मुली तुम्हाला भेटतील की त्यांचे शिक्षण कमी झालेली आहेत. आणि असं पण नाही की त्यांचे शिक्षण कमी झालेले आहेत म्हणून प्रत्येक मुलीला सुद्धा असं वाटत आहे की मला सुद्धा कमी शिकलेला मुलगा पाहिजे आहे. तर ठराविक मुली असतात की ज्या म्हणतात की ठीक आहे आम्हाला चालेल. त्यामुळे नावनोंदणी करताना ती गोष्ट एक फक्त तुम्ही कृपया लक्षात घ्या की आपल्यासाठी मिळती जुळती स्थळेही कमी प्रमाणातच राहणार आहेत. ती गोष्टच तुम्ही ध्यानात घेऊनच नावनोंदणी करा. आणि उच्च शिक्षित जर का तुम्ही असाल, आपल्याकडे IAS IPS ऑफिसरपासून गव्हर्नमेंट जॉब करणाऱ्या मुलामुलींची स्थळे आहेत, मोठ्या व्यावसायिक फॅमिलीतील मुलामुलींची स्थळे आहेत, काही आमदारांच्या मुलामुलींची स्थळे आहेत, पॉलिटिशियन फॅमिलीतील मुलामुलींची स्थळे आहेत, डॉक्टर असतील, इंजिनियर असतील, वकील असतील, बऱ्याच चांगल्या उच्चशिक्षित मुलामुलींची सुद्धा आपल्याकडे स्थळे आहेत.
त्यामुळे तशी जर का स्थळे असतील तर तुम्ही नक्की संपर्क करा. तुमच्यासाठी भरपूर प्रमाणात मुला मुलींची स्थळे आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्यामुळे नक्कीच मराठा समाजातील असाल, तुम्ही स्वतः असाल, तुमच्या ओळखीचं कोणी असेल आणि 100% विश्वसनीय वधूवर केंद्र शोधत असाल तर आपल्या शिवराज मराठा विवाह केंद्राशी एकदा नक्की भेट द्या. आम्ही सुद्धा लग्नासाठी 100% प्रयत्न करत असतो. लग्न होणे न होणे हा ज्याचा त्याचा योगायोगाचा पार्ट आहे. लग्नामध्ये एक कुठला व्यक्ती असा नाही की तो डिसिजन घेऊ शकतो. दोन्ही बाजूची काहीतरी मते असतात. पत्रिका बघतात बरेच जण, पत्रिका सुद्धा जुळणे महत्त्वाचे आहे आणि नातेसंबंध असतील. प्रत्येकाचा प्रत्येक स्थळ बघण्यामागचा हेतू प्रत्येकाचा वेगवेगळा असतो. त्यामुळे आमचं काम असतं की तुमच्यापर्यंत स्थळ पोहोचवून देणे, लग्न जुळवण्यासाठी प्रयत्न करणे. शेवटी निर्णय जो काय घ्यायचा आहे तो तुमचा आहे, कारण संसार हा तुमचा आहे. त्यामुळे जो काही निर्णय असेल, येस असेल, नो असेल, हा पूर्णपणे तुमचा त्याच्यावरती अधिकार राहतो. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.